नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्ता आता 7व्या हप्त्यासाठी म्हणजे राज्य शासनाने GR काढून त्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. पण नेमके हे पैसे कधी जमा होणार आहेत यासंबंधी एक आता अपडेट आलेले आहे. तर बघा, ज्यांचं FTO generate झालेलं आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, शासनाचं नियोजन 17 सप्टेंबरला पैसे जमा करण्याचं होतं, परंतु आत्ताच या हप्त्यासाठी 7व्या हप्त्यासाठी एकतर भरपूर उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे हे जे 7व्या हप्त्याचे निधीचं वितरण आहे ते पात्र शेतकऱ्यांना दिनांक 9 तारखेपासून म्हणजे 9 सप्टेंबरपासून त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे 9 ते 10, जास्तीत जास्त 11 तारखेपर्यंत 2 ते 3 दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान योजनेचे जाणार आहेत. त्याच्यामुळे बघा, ज्या शेतकऱ्यांचं DBT clear नसेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल त्यांनी लगेच तात्काळ आपला प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला खात्यावरती पैसे येण्याला कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे बघा, जवळजवळ 93 लाखापेक्षा जास्त म्हणजे 93,92,000 हे पात्र शेतकरी आहेत. त्याच्यामुळे ज्यांना PMचा हप्ता आलेला आहे त्यांनाच नमोचा देखील हप्ता येणार आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्यांना मधले नमोचे हप्ते आलेले नव्हते अशा देखील पात्र शेतकऱ्यांना हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. कारण काही अडचणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे असेल, नमोचा हप्ता काहींना सोडण्यात आलेला नव्हता, परंतु ते पात्र होते. तर अशा ज्या पात्र शेतकऱ्यांना मागचे त्यांचे हप्ते आलेले नसतील तर त्यांना देखील हे हप्ते येणार आहेत. धन्यवाद.